श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका दुर्मिळ आणि विलक्षण ज्योतिषीय घटनेबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येक व्यक्तीच्या नशिबाचा पट एकदम बदलू शकते. ज्योतिषशास्त्रात अनेक योग, अनेक ग्रहस्थिती आपण ऐकतो, पण आज जी घटना आपण जाणून घेणार आहोत ती फक्त 30 वर्षांनी एकदाच घडते. होय, हा योग म्हणजे गुरु शनी त्रिदशांश योग. गुरु म्हणजे ज्ञान, धन, अध्यात्म, समृद्धी आणि शुभत्वाचा कारक ग्रह. तर शनी म्हणजे न्यायाचा देव, कर्माचे फळ देणारा कठोर पण न्यायी अधिपती. जेव्हा हे दोन्ही महाग्रह एकत्र विशिष्ट स्थितीत येतात तेव्हा तयार होतो त्रिदशांश योग. आणि हा योग जेव्हा घडतो तेव्हा काही विशिष्ट राशींना लाभ होतो. पैशाचा पाऊस, करिअरमधील झपाट्याने वाढ, नातेसंबंधातील स्थैर्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांती आणि समाधान. मित्रांनो, विचार करा, ज्यांच्या आयुष्यात बराच काळ अडथळे, आर्थिक संकट, अपयश आणि अशांतता होती, त्यांच्या आयुष्यात अचानक सगळं बदलू लागेल. अडकलेली कामं पूर्ण होतील, कर्ज फिटतील, अचानक नोकरी व्यवसायात मोठ्या संधी मिळतील आणि घरात ऐश्वर, आनंद व समाधानाचं वातावरण निर्माण होईल. हा योग केवळ ज्योतिषांच्या पानापुरता मर्यादित नाही, तर हा आहे कर्मांच्या न्यायाचा प्रत्यक्ष अनुभव. गुरु शनी एकत्र येतात तेव्हा आपले भूतकाळातील कर्म आणि वर्तमान काळातील संधी एकत्र येऊन नशिबाचा दरवाजा उघडतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या 8 राशींसाठी हा योग सुवर्ण संधी घेऊन आला आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये पैशाचा आणि यशाचा पाऊस पडणार आहे, कोणते सोपे पण प्रभावी उपाय करून हा योग अधिक फलदायी करता येईल आणि सर्वात महत्त्वाचं, या काळात काय टाळलं पाहिजे, नाहीतर लाभाऐवजी हानी होऊ शकते. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्ही जर या माहितीकडे दुर्लक्ष केलं तर कदाचित तुमच्याच राशीचा तो लाभ हुकून जाईल. आणि हो, एक छोटी विनंती आहे, कमेंट बॉक्समध्ये तुमची रास नक्की लिहा, कारण या व्हिडिओ खाली कोणत्या राशीचे लोक जास्त आहेत हे पाहून आम्ही पुढील व्हिडिओमध्ये त्या राशीसाठी खास माहिती देणार आहोत. मित्रांनो, लक्षात ठेवा, 30 वर्षांनी मिळणारी संधी रोज येत नाही. आजपासूनच तुम्ही सज्ज व्हा, कारण गुरु शनी त्रिदशांश योग तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश घेऊन दारात उभा आहे. गुरु शनी त्रिदशांश योगाचं रहस्य. मित्रांनो, आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, हा गुरु शनी त्रिदशांश योग नेमका काय आहे? तो इतका दुर्मिळ का मानला जातो? ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाचा वेगळा प्रभाव असतो. गुरु म्हणजे बृहस्पती, ज्ञान, अध्यात्म, धन, विवाह, संतान आणि भाग्य यांचा अधिपती.
तर शनी म्हणजे न्यायाधीश, कर्माचे फळ देणारा, कठोर पण सत्यनिष्ठ ग्रह. जेव्हा हे दोन महाग्रह एकत्र येतात तेव्हा त्यांच्या ऊर्जाचा संगम होतो, त्रिदशांश योग. म्हणजेच काय? ज्योतिषशास्त्रात त्रिदशांश म्हणजेच देवता. जेव्हा गुरु आणि शनी एका विशिष्ट राशीत एका विशिष्ट अंशावर येतात तेव्हा ते देवशक्तीचं प्रतिनिधित्व करतात. त्यावेळी तयार होणारा हा योग मानला जातो. देवांच्या आशीर्वादासमान हा योग प्रत्येक वर्षी, प्रत्येक दशकात घडत नाही, तो फक्त 30 वर्षांनी एकदाच घडतो. कारण शनीला एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यास 2.5 वर्ष लागतात, तर गुरु एका राशीत फक्त 1 वर्ष राहतो. दोघांची एकत्रित स्थिती विशिष्ट अंशावर येणं ही घटना अत्यंत दुर्मिळ असते. यावेळी जेव्हा गुरु शनी एकत्र आले आहेत तेव्हा निर्माण झालेला त्रिदशांश योग 8 राशींवर सर्वाधिक प्रभाव टाकतो. जणू काही देव स्वतः या राशींवर प्रसन्न झाले आहेत आणि त्यांच्या जीवनात नवी सुरुवात करण्यास सज्ज झाले आहेत. या योगाचा परिणाम फक्त आर्थिक क्षेत्रापुरता मर्यादित नसतो. हा योग आणतो नात्यांमध्ये स्थिरता, शिक्षणात यश, करिअरमध्ये नवी संधी, घरगुती जीवनात समाधान, आध्यात्मिक उन्नती आणि धर्माचं पालन. पण लक्षात ठेवा, हा योग केवळ लाभ देणारा नसतो, तर तो कर्माच्या फळाशी जोडलेला असतो. ज्यांनी गेल्या काही वर्षात चांगलं कर्म केलं असेल, प्रामाणिकपणे परिश्रम केले असतील, त्यांना या योगाचा प्रचंड फायदा होतो. पण ज्यांनी अन्याय, खोटं किंवा चुकीचा मार्ग अवलंबला असेल त्यांच्यासाठी हा योग कठोर शिक्षा देऊन त्यांच्या आयुष्याचा प्रवाह बदलू टाकतो. म्हणूनच गुरु शनी त्रिदशांश योग हा केवळ ज्योतिषीय घटना नाही, तर तो आहे न्यायाचा काळ. ज्यांनी संयम आणि सत्याच्या मार्गाने वाटचाल केली त्यांना आता फळ मिळणार आहे. मित्रांनो, आता पुढे आपण जाणून घेणार आहोत या दुर्मिळ योगाचा नेमकं फायदा कोणत्या 8 राशींना होणार आहे आणि त्या राशींच्या जीवनात कोणते बदल घडणार आहेत. गुरु शनी त्रिदशांश योगाचे गूढ परिणाम. मित्रांनो, ग्रहयोग म्हणजे फक्त नशिबाचा खेळ नाही. ग्रहांच्या हालचाली आपल्या मनावर, विचारांवर आणि कृतीवर थेट परिणाम करतात. गुरु शनी त्रिदशांश योग हा त्याचं उत्तम उदाहरण आहे. हा योग घडतो तेव्हा तो आपल्या जीवनाच्या सर्व स्तरावर खोलवर प्रभाव टाकतो. धन आणि करिअर. गुरु हा धनाचा कारक आहे आणि शनी हा श्रम आणि न्यायाचा कारक आहे. जेव्हा हे दोघे एकत्र येतात तेव्हा मेहनतीला योग्य फळ मिळू लागतं. ज्यांनी सतत प्रयत्न केलेत त्यांना आता पैशाचा ओघ सुरू होतो. व्यावसायिकांसाठी नवी भागीदारी, नवे करार, तर नोकरी करणाऱ्यांसाठी बढती किंवा चांगली नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. नाती आणि कुटुंब. गुरु नात्यांमध्ये स्नेह निर्माण करतो, तर शनी स्थैर्य देतो. या काळात नातेसंबंध अधिक घट्ट होतात, कौटुंबिक वाद मिटतात, पती पत्नीमध्ये समजूतदारपणा येतो आणि पालक अपत्य यांचे संबंध अधिक मजबूत होतात.
ज्यांच्या विवाहाच्या वाटा अडल्या होत्या त्यांच्यासाठी ही वेळ शुभ ठरते. आध्यात्मिक उन्नती. त्रिदशांश योग म्हणजे देवशक्तीचं प्रत्यक्ष आशीर्वाद. या काळात अनेक लोक अध्यात्माकडे वळतात, जप, तप, ध्यान, धारणा सुरू करतात. गुरु शनीची संयुक्त ऊर्जा मनाला स्थैर्य आणि समाधान देते. आपल्या आतला अस्वस्थपणा कमी होतो आणि जीवनात शांततेचं वातावरण निर्माण होतं. न्याय आणि कर्मफल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा योग कर्माच्या फळाशी थेट जोडलेला आहे. शनी नेहमी न्याय करतो आणि गुरु सत्य व धर्माचा मार्ग दाखवतो. ज्यांनी प्रामाणिकपणे जीवन जगलं आहे त्यांना या काळात फळ मिळतं, पण ज्यांनी चुकीचा मार्ग धरला त्यांच्यासाठी हा योग कठोर शिक्षा घेऊन येतो. म्हणूनच हा काळ आपल्याला स्मरण करून देतो की चांगलं करा, सत्याचा मार्ग धरा, कारण ग्रह नेहमी आपल्या कृतीचा हिशोब ठेवतात. मित्रांनो, या योगाचं सर्वात मोठं गूढ हेच आहे की तो आपलं आयुष्य बदलण्याची संधी देतो. ज्यांनी ती संधी साधली ते प्रगतीच्या शिखरावर जातात आणि ज्यांनी ती संधी दवडली त्यांना पुढच्या 30 वर्षांची वाट पाहावी लागते. आता पुढे आपण जाणून घेऊ या योगामुळे कोणत्या 8 राशींचं नशीब खुलणार आहे आणि प्रत्येक राशीवर कोणते बदल घडणार आहेत. गुरु शनी त्रिदशांश योगाचे लाभ मिळणाऱ्या 8 राशी. मित्रांनो, आता येतो तो सगळ्यांना सर्वात जास्त उत्सुकता असलेला भाग. कोणत्या 8 राशींना गुरु शनी त्रिदशांश योगामुळे प्रचंड लाभ होणार आहे? चला जाणून घेऊया एकामागोमाग. 1. मेष. या राशींच्या लोकांना करिअरमध्ये मोठी संधी मिळेल. अडकलेली सरकारी कामं सुटतील. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. धनलाभ आणि नवे स्रोत सुरू होतील. 2. मिथुन. मिथुन राशीवाल्यांना या काळात अचानक पैशाचा ओघ सुरू होईल. व्यवसायात नवा करार, भागीदारी लाभदायक ठरेल. कुटुंबात समाधान आणि आनंद वाढेल. 3. कर्क. कर्क राशींसाठी हा काळ कौटुंबिक समाधानाचा आहे. घरात नवे सदस्य येण्याची शक्यता. विवाहयोग्य प्रबळ. मालमत्तेशी संबंधित काम पूर्ण होऊन धनलाभ होईल. 4. कन्या. कन्या राशीला करिअरमध्ये नवीन मार्ग सापडेल. ज्यांनी बराच काळ मेहनत केली होती त्यांना आता योग्य फळ मिळेल. शैक्षणिक क्षेत्रात यश, स्पर्धा परीक्षेत लाभ. 5. तुला. तुला राशीवाल्यांसाठी हा काळ सुवर्ण संधीचा आहे. नव्या व्यवसायाला सुरुवात, जुनं कर्ज फेडणं शक्य होईल. विदेश आगमनाची शक्यता, घरात ऐश्वर वाढेल. 6. धनु. धनु राशींचं भाग्य जगणार आहे. जुनी स्वप्न पूर्ण होतील, सन्मान मिळेल, संतान सुखाचा लाभ, घरात शुभ कार्य संभव. 7. मकर. मकर राशीला शनीचा स्वगृहात लाभ मिळणार आहे.
धनवाढ, नोकरीत प्रमोशन, नवा व्यवसाय यशस्वी ठरेल, आरोग्य सुधारेल आणि मानसिक शांती मिळेल. 8. मीन. मीन राशीसाठी हा काळ जणू स्वप्नवत आहे. धार्मिक कार्यात मन रमेल, अचानक मिळकत वाढेल, घरात मंगल कार्य होईल, दाम्पत्य जीवनात आनंद वाढेल. मित्रांनो, ह्या आहेत त्या 8 राशी ज्या गुरु शनी त्रिदशांश योगामुळे थेट लाभ घेणार आहेत. मेष, मिथुन, कर्क, कन्या, तुला, धनु, मकर आणि मीन या सर्व राशींच्या लोकांना धनलाभ, करिअरमध्ये प्रगती, नात्यांमध्ये स्थैर्य आणि आध्यात्मिक समाधान मिळणार आहे. हा काळ त्यांच्या आयुष्यातील सर्वात शुभ आणि संस्मरणीय काळ ठरणार आहे. उपाय आणि टोटके. या 8 राशींनी जर खालील काही सोपे उपाय केले तर गुरु शनी त्रिदशांश योगाचा लाभ अनेक पटीने वाढेल. 1. गुरुवार आणि शनिवारी विशेष. गुरुवारी केशर, हळद किंवा पिवळे फूल देवाला अर्पण करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि दिवा लावा. 2. दानधर्म. गुरुवारी गरिबांना अन्न, कपडे किंवा पिवळ्या वस्तू दान करा. शनिवारी काळ्या वस्तू, उदा. काळी उडीद, काळं कापड गरजूंना द्या. 3. मंत्रजप. गुरुवारी ओम गुरुवे नमः आणि शनिवारी ओम शनैश्चराय नमः मंत्राचा जप करा. प्रत्येक मंत्र किमान 108 वेळा म्हटला तर उत्तम. 4. सत्कर्म. गुरु शनी योग हा कर्मफलावर आधारित असल्याने शक्य तितकं चांगलं काम करा. गरिबांना मदत, प्रामाणिकपणा आणि संयम पाळा. हे उपाय सातत्याने केले तर जीवनभर आपण मेहनत, संघर्ष आणि संयम याची शिदोरी करून चालतो. अनेकदा आपण विचार करतो, मी एवढं करूनही मला फळ का मिळत नाही? तर आता जाणून घ्या, देवाचा हा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या मेहनतीचं खरं फळ देणार आहे. गेल्या कित्येक वर्षाचा परिश्रम, अश्रू, मेहनत हे सर्व व्यर्थ गेलेलं नाही. गुरु आणि शनीच्या या दुर्मिळ संगमानं तुमचं जीवन उंच भरारी घेण्यासाठी तयार झालं आहे. ज्यांनी संयम पाळला, न्यायाचा मार्ग धरला आणि इतरांना मदत केली, त्यांच्यासाठी हा काळ आहे सुवर्ण संधीचा. धन, कीर्ती, सन्मान, नाती सगळं काही आता फुलणार आहे. आणि हेच आहे या योगाचं खरं गूढ. कर्मानुसार न्याय आणि भाग्यानुसार लाभ. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे. आता तुम्हाला एक प्रश्न, तुम्ही कोणत्या राशीचे आहात आणि या योगाबद्दल तुमच्या मनात काय आशा आहे ते नक्की कमेंटमध्ये लिहा. स्वामी समर्थ तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करतील. आणि हो, हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला भावला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि अजून अशा अद्भुत माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. धन्यवाद.